महायुती सरकारचा वचननामा जाळून केला निषेध, शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाचे आंदोलन. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोमवार रोजी परभणी जिल्ह्यात जिंतूर, परभणी, पूर्णा, सेलू व गंगाखेड या तालुक्यात सरकारच्या जाहीरनाम्याच्या प्रती जाळून सरकारचा निषेध केला. विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण केले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या प्रती रोष निर्माण झाला आहे. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख, तालुका अध्यक्ष गणेश पवार, खंडेराव घुमरे, हरिभाऊ सूर्यवंशी, माधव खरात, रंगनाथ चोपडे, देविदास लांडगे, पांडुरंग लांडगे, मदन देशमुख, अशोक देशमुख, गंगाधर देशमुख, राम देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आज चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान भारताला दिलं, त्या संविधानामध्ये एखाद्या पक्षाला किंवा जास्त पक्षाच्या युतीने जे निवडणुकीपूर्वी जाहीरनामा बनविला, त्या जाहीरनामा पाळण्याचं बंधनकारक त्या संविधानामध्ये आहे. पण भारतीय जनता पक्षासोबत जे घटक पक्ष आहेत ते महायुतीचं त्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये पहिलं कलम होतं, लाडक्या बहिणीला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये महिना मिळणार. दोन नंबरचं कलम आहे, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करणार आणि शेतकऱ्यांनी खतावर औषधावर भरलेली जी एस टी परत देऊन वीस टक्के हमी भावामध्ये बोनस म्हणून वीस टक्के रक्कम देणार. असे अनेक मनलुभावणे आश्वासनं त्या वचननाम्यामध्ये महायुतीच्या सरकारने दिले होते. आणि प्राण जाये पर वचन न जाये असं म्हणून श्री रामचंद्र यांनी आपल्या सत्ता सोडून वचन पाळण्यासाठी जसं वनवास भोगला आणि त्याच रामाचे भक्त दाखविणारे या सत्तेवर वचन देऊन आले होते, पण त्या वचननामातली एकही पूर्तता न करता सर्व मतदारांचं खूप मोठा असा आत्मविश्वासघात त्यांनी केलेला आहे. आणि त्याच्यामुळं आज शेतकरी संघटनेनं व स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर गावोगाव या वचननाम्या नामा जाळून सरकारचा निषेध करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.